श्री अनंत कोटी ब्रह्मा.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव.
सध्याच्या तरुणाईवर अनैतिकता, वाढती गुन्हेगारी यांचा ठपका असतानाच गोंदवले नगरीत सुरू असलेल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा पुण्यतिथी महोत्सवात अध्यात्मात रमलेली तरुणाई पाहायला मिळते. त्यामुळे हा महोत्सव सेवाभाव आणि सामाजिक एकोप्याचं सुंदर उदाहरण ठरलंय. पुण्यतिथी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर परिसरातील तरुणाई हातात झाडू, खराटा घेऊन गाव व पालखी मार्ग स्वच्छतेसाठी स्वयंस्फूर्तीनं पुढे आले. याशिवाय महोत्सव काळात रोज सकाळी निघणाऱ्या पालखीसमोर पाटाच्या पायघड्याची सेवा परंपरेनुसार करण्यात येते. या सेवेमध्ये सर्व जाती धर्मातील युवक आवर्जून सहभागी होताना दिसतात. पालखीधारक सुरक्षितपणे मार्गक्रमण करतील यासाठी चपळाईनं सेवा देणारी ही तरुणाई भाविकांच्या कौतुकाचा विषय ठरते. गोंदवलेत श्रींच्या सेवेत रमलेल्या या तरुणाईमुळे श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवात ऐक्य व सर्वधर्म समभावाला प्रोत्साहनच दिसतंय.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.